देशभरामधील एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं आज उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज लोकार्पण. मंत्री छगन भुजबळ आज नाशिक नाशिक दौऱ्यावरती. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिलाच दौरा. कार्यकर्त्यांकडून भुजबळ यांचं जंगी स्वागत होणार. मुंबईसह कोकणाला मुसळधारेचा इशारा. चोवीस मे पर्यंत जोरदार पावसाचा अंदाज. तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता. दहशतवादासारखा नक्षलवादही ठेचणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा इशारा. शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न. यंदा दोनशे चार लक्ष मेट्रिक टन पीक उत्पादकांना लक्ष. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. वैष्णवी हगवणेचा नवरा, सासू आणि नणंदेला अटक. तिघांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी.